नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनियुक्त महानगर प्रमुख mama rajwade हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. महानगर प्रमुख पदावरनं विलास शिंदेंनी चारच दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर मामा राजवाडेंना हे पद देण्यात आलं होतं. ते आजच भाजपमध्ये प्रवेश करण्याची आता शक्यता वर्तवण्यात येते. त्यांच्यासह माजी नगरसेवक सीमा ताजणे, prashant dive, कमलेश बोडके ही भाजपत प्रवेश आजच करणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते sunil bagul आणि त्यांचे चिरंजीव यांचाही आज भाजपमध्ये समावेश होण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. आज सकाळी साडेदहा ते अकरा वाजता mumbai प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश होतील. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ganesh gite सुद्धा आज भाजप प्रवेश करत घरवापसी करणार असल्याचं कळतंय. आणि या पक्षप्रवेशावरनं खासदार संजय राऊतांनी भाजपवरती जोरदार हल्लाबोल केला आहे. एक्सपोस्टवरती sanjay raut म्हणाले, तर भारतीय जमवाजमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवरती आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळेजण फरार झाले. क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार म्हणजेच भाजपसाठी गुन्हेगार आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. जमवाजमव पार्टीने maharashtra ची वाट लावली आहे. सत्ता, पैसा, दहशत, दुसरं काही नाही. आपले प्रतिनिधी mukul kulkarni आपल्या सोबत आहेत. आज ज्या पद्धतीने पक्षप्रवेश पुन्हा एकदा भाजपमध्ये होणार आहे आणि नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपण चर्चा करूयात. मुकुल, नक्की mama rajwade यांची गेल्या काही दिवसातली कशा पद्धतीने वाटचाल झालेली आहे आणि आज नक्की त्यांचा पक्ष प्रवेश होण्याची शक्यता आपण वर्तवण्यात येते का?
बरोबर आहे, या प्रवेशाबाबत अत्यंत गुप्तता पाळण्यात आलेली होती. आपण बघितलं याआधी साधारणतः दहा ते पंधरा दिवसापूर्वी सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश झाला, कालच अपूर्व हिरे यांचा देखील प्रवेश झाला. हे दोन्ही प्रवेशाबाबत माहिती देण्यात आलेली होती, हे संपूर्ण उघडपणे सुरू होतं. मात्र आज आज जे प्रवेश होत आहेत त्याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली. रात्री दीड ते दोन वाजेपर्यंत mumbai मध्ये या संदर्भामध्ये खलबत सुरू होती. नाशिकचे काही प्रमुख पदाधिकारी भाजपचे होते, त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये आजच प्रवेश होण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आजचा प्रवेश सोहळा हा होणार आहे. सुरुवातीला वेळ अकरा वाजेची देण्यात आलेली होती, मात्र विधिमंडळाचं कामकाज असल्यामुळे कदाचित ही वेळ दुपारी दोन वाजेपर्यंत जाऊ शकते. मात्र या प्रवेशामुळे भाजपावर देखील अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप हे केले जातील, कारण mama rajwade हे खरं तर विलास शिंदे महानगर प्रमुख होते, शिवसेना ठाकरे गटाचे, त्यांची शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर mama rajwade यांची अवघ्या चार ते पाच दिवसापूर्वी नियुक्ती करण्यात आलेली होती. त्याच्याच दुसऱ्या दिवशी mama rajwade यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला होता. mama rajwade हे sunil bagul जे शिवसेनेचे उपनेते होते, कधी काळी ते भाजपमध्ये देखील होते, भाजपमध्ये त्यांना प्रदेश उपाध्यक्ष पद देण्यात आलेलं होतं. mama rajwade हे sunil bagul यांचे कार्यकर्ते होते, ते देखील आता प्रवेश करतात. आणि जो मारहाणीचा मी उल्लेख केलेला होता त्याच्यामध्ये sunil bagul हे त्या ठिकाणी नसताना देखील त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. mama rajwade यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. ते गेल्या तीन दिवसापासून पोलिसांकडून यांचा शोध देखील घेतला जात होता, मात्र दोघांचे फोन आताही स्विच ऑफ येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे एका बाजूला गुन्हे दाखल झालेल्यांनाच प्रवेश कसा दिला जातो हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय.
हम्म
आणि दुसरं, राजकीय परिस्थिती जर बघितली तर भाजप आता विरोधामध्ये काही ठेवणार आहे की नाही असाच प्रश्न उपस्थित होतोय. कारण ganesh gite जे sharad pawar गटाकडनं राहुल ढिकले यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढलेले होते, त्यांना देखील पक्षामध्ये पायघड्या टाकल्या जात आहेत. जे कमलेश बोडके यांनी ganesh gite यांचं काम केलं असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता, ते देखील आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे इतर माजी एक ते दोन नगरसेवक हे देखील आजच प्रवेश करतायत. त्यामुळे एक मोठा जमाव आज भाजपमध्ये सहभागी होतोय, परंतु त्याच्याबरोबर वादाची किनार देखील या प्रवेश सोहळ्याला नक्कीच आहे.
बरोबर आहे मुकुल, नक्कीच वादाची किनार आहे आणि त्याचा उल्लेख कुठेतरी संजय राऊतांनी सुद्धा केलाय की गुन्हे दाखल झाले आणि त्यानंतर हे पक्षप्रवेश होत आहेत, याबद्दल काय म्हणता येईल? मुकुल, क्षणभर थांबवतीये.
नक्कीच.
आपल्यासोबत आता या क्षणी प्रशांत जी आहेत, जे नगरसेवक आहेत तिथले, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. प्रशांतजी, आज ज्या पद्धतीने ठाकरेंच्या शिवसेनेचा हा धक्का पुन्हा एकदा बसण्याची शक्यता वर्तवली जाते, त्या सगळ्या मागची आपली भूमिका, आपली प्रतिक्रिया काय आहे?
अ, मॅडम नमस्कार, मी prashant dive. अ, काही नाही, अ, प्रतिक्रिया काही नाही. एक विकासाच्या दृष्टीने अजून एक पाऊल आम्ही पुढे टाकतोय. आम्ही विकासाचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. राजकारण आम्ही कमी करतो. आम्ही विकासाच्या दृष्टीने आणि आगामी काळात सिंहस्थ आहे, वार्डाचा विकास आहे, माझा वार्ड गोदावरी नदी लगत आहे, त्याच्यामुळं अ, केंद्र असेल, शासन असेल, या दरबारी आपल्याला काम करायचं आहे आणि त्या दृ-, त्या दृष्टीने मी bjp मध्ये प्रवेश करतोय.
हम्म म्हणजे तुम्ही आता कन्फर्म करताय आमच्यासोबत की bjp त प्रवेश होतोय, पण त्याचबरोबर एक कुठेतरी संजय राऊतांकडून असा उल्लेख करण्यात आलाय की काही जणांवरती गुन्हे दाखल झाले आणि त्यानंतर आता त्यांनी वाट धरलेली आहे भाजपची, याबद्दल आपण काय म्हणाल?
हो. नाही, ते नाही माहित मला, कोणावर गुन्हे दाखल झाले किंवा काय, तो माझा रोल नाही किंवा तो विषय मला नाही माहित.
हा, आमच्यासोबत मुकुल जी आहेत आमचे प्रतिनिधी, ते तुम्हाला प्रश्न विचारू इच्छित आहेत. मुकुल.
प्रशांत, आपण याआधी देखील नगरसेवक मधून काम केलेलं होतं, परंतु भाजपमध्येच गेल्यानंतर वार्डाचा विकास होतो हा आपला दावा कशाच्या आधारावर आपण करत आहात? आणि जर इतके दिवस तुमचे कामं होत नव्हते तर तुम्ही याआधी ओरड का केली नाही? आता थेट निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विकासाचं नाव घेऊन तुम्ही पक्षप्रवेश करतायत, हे उघड आहे.
असं नाहीये. आता आपण बघितलं की आगामी काळात सिंहस्थ आहे. आता केंद्रात आणि राज्यात हे bjp सरकार कार्यरत आहे आणि जर आपल्याला जर एक चांगलं काम करायचं असेल तर केंद्र आणि राज्य याची मदत आपल्याला लागत असते. आणि तुम्ही जर बघितलं तर लोकांचं मत सुद्धा हे आहे का विकासाच्या बाजूने आहे आणि विकास खऱ्या अर्थानं bjp चांगला करते आणि ते खऱ्या अर्थानं आम्हालाही पण विकास पाहिजे आणि त्या त्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
प्रशांतजी, एक प्रश्न असा आहे की महानगर प्रमुख झालेले mama rajwade सुद्धा भाजपच्या वाटेवरती आहेत असं कळलेलं आहे आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब अजून झालेलं नाहीये.
अगदी काल परवापर्यंत
तुम्ही याबद्दल काय सांगाल? तुम्ही स्पष्टपणे हे सुद्धा कन्फर्म करू शकता का, कारण त्यांचा फोन स्विच ऑफ आहे?
नाही त्या नाही त्या त्याबद्दल मला कल्पना नाही ताई.
म्हणजे तुमच्यासोबत अजून कोण कोण प्रवेश करणार याची तुम्हाला कल्पना नाहीये,
नाही, ती नाही माहिती मला.
म्हणजे तुमचा निर्णय फक्त हा स्वतःचा आहे.
हो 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 हो.
मुकुल, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. मुकुल, आपले प्रश्न आपण विचारा प्रशांतजींना.
हॅलो.
प्रशांत, काल mama rajwade असतील, sunil bagul आहेत, हे सर्व नेते मंडळी mumbai मध्ये दाखल झालेले आहेत.
हां.
त्यांचे फोन जरी स्विच ऑफ असले तरी ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहेत. काल रात्री उशिरापर्यंत बैठक झाली आणि या बैठकीमध्येच आजचा पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरलेला आहे, हे खरं आहे की नाही?
नाही, ते कोणाची बैठक माहीत नाही, पण माझी आदरणीय गिरीश भाऊ यांच्यासोबत माझी चर्चा झाली. गिरीश भाऊंनी मला काही विकासाच्या दृष्टीने विचार करायला सांगितला आणि त्या दृष्टीने मी पुढे गेलेलो आहे. बाकी अजून कोण आहेत याबद्दल मला काही मला काही जास्त माहिती नाही, पुरेशी माहिती नाही.
धन्यवाद प्रशांतजी, आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आणि धन्यवाद मुकुल, आपण सविस्तर माहिती दिली.
धन्यवाद, धन्यवाद.
या मुद्द्यांवरती आपण चर्चा करतच राहणार आहोत. धन्यवाद मुकुल.